आज आम्ही भुजबळ साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो अजितदादांना विनंती करतो की आज आम्ही सर्व युवक असो व शहरातले पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, आज आम्ही पाचशे जण जाऊन जिल्हा अध्यक्षांना भेटून त्यांना विचारणार आहे की काय ह्यो अन्याय दूर होणार आहे का नाही, नाही तर आज आम्ही राजीनामे देण्यास तयार आहे.
काल ह्या अ, नागपूर येथे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्या विस्तारामध्ये ज्येष्ठ नेते, या राज्याचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय भुजबळ साहेब यांचा त्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला नाही. आमच्या सगळ्या मतदारवासियांना, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याला एक अपेक्षा होती का भुजबळ साहेबांचा या मंत्रिमंडळामध्ये समावेश काय, कारण गेली पाच टर्म पासून ह्या तालुक्यात भुजबळ साहेब हे आमदार म्हणून निवडून आलेले आणि ह्या राज्यात अनेक मंत्रिपद भूषवलेले असे सिनियर नेते पक्षामध्ये, परंतु त्यांना काल डावलण्यात आलं, याचं कारण आम्हाला समजू शकलं नाही. आमच्या आदरणीय अजितदादांना विनंती का साहेबांना जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा आणि लवकरात लवकर हा झालेला अन्याय दूर करावा, अन्यथा आम्हाला पक्ष म्हणून, पक्षाचे अध्यक्ष, संघटन म्हणून वेगळा निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नये, एवढीच विनंती पक्षाला करतो.